नमस्कार मंडळी, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ट्रॅव्हल व्लॉगमध्ये. तर दरवर्षी गणपतीच्या अगोदर आपण जातो पेणला. पेणला गणपतीच्या मूर्तींचा कारखाना म्हणून ओळखलं जातं. त्याचं कारण असं आहे की भरपूर मूर्त्या तिकडे बनवल्या जातात, म्हणजे घरोघरी पेणला गणपतीच्या मूर्त्या बनवल्या जातात आणि त्या सगळीकडे सप्लाय केल्या जातात. तर आपण आपला जो गणपती आहे, सार्वजनिक मंडळाचा गणपती, हा नेहमी पेणवरूनच बुक करतो, कारण दरामध्येही खूप फरक पडतो. जर आम्ही तोच मुंबईला घेतला तर खूप महाग पडते तीच मूर्ती, आणि जर ती आपण पेणवरून आणली तर फक्त गाडी भाडं ॲड होतं आणि ऑलमोस्ट आम्हाला 50% किंवा 60% दरामध्ये ती मूर्ती तिकडे मिळते. तर आज आपण परत तिथे चाललेलो आहोत आणि तुम्ही जर मला सबस्क्राईब केलं आहे आणि सारखे व्हिडिओ पाहत आहे तर तुम्हाला माहीत असेल माझे मित्र कोण कोण आहेत आणि दरवर्षी गणपतीला कोण कोण एकत्र असतो आम्ही. तर आज पुन्हा एकदा माझ्याबरोबर आहे स्वप्नील भाऊ, ज्याला आम्ही प्रेमाने भाऊ म्हणतो, शिवा पण तेवढ्याच देतो आम्ही त्याला, आणि मंजित, आणि अजून एक मित्र येतोय हायवेला, तो त्याची कार घेऊन येतो हिरेन. तर आम्ही सगळे 4 जण एकत्र जाणार आहोत. तर मी तिकडचं सगळं कव्हर करतोय की मूर्त्या कशा प्रकारच्या आहेत, काय दर आहेत वगैरे, होलसेल रेटमध्ये पण तुम्हाला मिळू शकतात. तर ते सगळं मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या प्रवासाची. तर आता आपण आलेलो आहोत ऐरोली जंक्शनच्या इकडे पंपिंगला. मित्र उभा आहे इकडे गाडी घेऊन. आता इथून आपण कंटिन्यू करणार आहोत एकत्र. तर आता फायनली आपण निघालेलो आहोत इथून आणि मी तुम्हाला सांगत होतो हिरेन जो गाडी घेऊन येणार होता तो आलेला आहे. आणि आता आपण निघता निघता आपल्याला झालेले आहेत 12:45, पोहोचता पोहोचता कदाचित 2:30-3 वाजतील आपल्याला. मग तिकडे मूर्ती पण शोधायची आणि बाकीचे मेंबर मागे बसलेत रिलॅक्स. तर आता आपण आलेलो आहोत पेणला, हमरापूरला, म्हणजे या गावाचं नाव हमरापूर आहे. टाईम झालाय 3 आणि तुम्ही पाहू शकता इथे सगळीकडे तुम्हाला इथे मूर्त्यांचे कारखाने बघायला मिळतील. एक मूर्ती था वहाँ पे, अच्छा. तर आपण आता बघूया इथे अथर्व आर्टला पण चेक करूया. जबरदस्त मूर्त्या आहेत, मोठ्या मूर्त्यांपासून लहान मूर्त्यापर्यंत सगळ्या. बघा अशा प्रकारे पूर्ण मूर्त्या बनवल्या जातात.
अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या मूर्त्या आहेत बघा इथे. दगडूशेठ, त्याच्यानंतर हे राम मंदिराची थीम आहे, इथे पण आहे राम आणि हनुमानजी, ही एक दगडूशेठ आहे. तर विविध प्रकारच्या मूर्त्या इकडे डिझाईन होतात. हे बघा सुंदर सुंदर. आणि इथून तुम्ही होलसेलमध्ये पण घेऊन जाऊ शकता. दर तुम्हाला इकडे फोन केल्यावर कळतील. मी बोर्ड दाखवला तुम्हाला स्टार्टिंगलाच, छोट्यांपासून मोठ्या मूर्त्यापर्यंत. म्हणजे मॅक्सिमम किती फुटाची मूर्ती आहे आता आपल्याकडे? 15 फुटापर्यंत. आणि लहान 1-1.5 फुटापासून, 1 फुटापासून, 1 फुटापासून 15 फुटापर्यंत. बघा किती सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत त्या. आणि आतमध्ये ते रेडी करतायत, इथे पण कलरचं काम सुरू होतं. आतमध्ये तो मोठा कारखाना आहे. वा, हे बघा, ऐसे में बड़ा क्यों नहीं रहता है. <laughs> कितना प्यारा लग रहा है मूर्ति वो. शंख वाला. इकडे सगळ्या छोट्या मूर्त्या आहेत. पेशवा. इकडे पण येऊन तुम्ही छोट्या मूर्त्या घेऊ शकता. किती क्यूट क्यूट मूर्त्या आहेत बघा, एकदम क्यूट आहे. जोरात पाऊस सुरू झालाय. आता आपण दुसऱ्या ठिकाणी चाललोय मूर्ती बघायला.
चल.
या. इकडे सगळ्या रेडी मूर्ती आहेत आणि यांच्याकडे ऑलमोस्ट सगळ्या रेडी मूर्त्या आहेत, जबरदस्त मूर्त्या आहेत. हे बघा, शंकर, नंदीवरचे, तिरुपती, सुंदर मूर्त्या आहेत आणि सगळ्या ऑलमोस्ट रेडी आहेत, कलर केलेल्या मूर्त्या आहेत. 9 फुटापर्यंतच्या मूर्त्या असतात एका फुटापासून. ही एक मला जबरदस्त आवडली शंकरांची. आणि या साईडला 3 फूट, 4 फूट, 5 फूट अशा मूर्त्या आहेत.
कौन सा?
ये
हाँ, कितना मस्त लग रहा है वो.
वो देख, 4.5 फूट का.
अरे हाँ रे, ये बताया ना मैंने आधे आधे कृष्ण भगवान का. हे बघा, ते सुंदर मूर्ती आहेत, वेगवेगळ्या डिझाईन आहेत सगळ्या. दगडूशेठ मागे मूर्त्या आहेत, सुंदर आहेत. म्हणजे तुम्ही पेनवर जर तुम्हाला मूर्त्या घ्यायच्या असतील तर हे सगळे ऑप्शन्स आहेत तुम्हाला इकडे. ही एक मूर्ती चांगली आहे, श्रीराम आहेत, हनुमान आहेत. कलरचं काम सुरू आहे बघा. तर फायनली आपण मूर्ती बुक केलेली आहे आणि इथून अजून पुढे रस्ता जातो, आतमध्ये पण मोठे मोठे कारखाने आहेत, तुम्ही तिकडेही जाऊन शोधू शकता. तुम्हाला जर इकडे कुठे आवडली नाही, आपल्याला इकडे मूर्ती आवडली आणि ती आपण फायनल केले, बुक केले. आता इथपर्यंत लांब यायचं कारण काय ते मी तुम्हाला सांगतो. इकडे तुम्हाला मूर्तीच्या व्हरायटीज म्हणजे डिझाईन पाहायला मिळतात, त्याच्यातच खूप स्वस्तामध्ये मूर्त्या मिळतात तुम्हाला इथे आणि तुम्ही तुमच्या चॉईसनुसार मूर्ती फायनल करू शकता. मग ती 1 फुटाची असो की 15 फुटाची. फक्त इकडून जे ट्रान्सपोर्टेशन आहे हे तुम्हाला हेवी पडू शकतं जर तुमची स्वतःची कोणाची मित्राची गाडी नाही आहे. आमच्या मंडळामध्ये मित्रांच्या गाड्या आहेत, टेम्पो वगैरे, तर आम्ही फक्त फ्युलचे एक्सपेन्सेस आणि टोलचे एक्सपेन्सेस करून घेऊन येतो, त्यामुळे आम्हाला ते सोयीस्कर पडतं. हेच कारण आहे की आपण नेहमी पेनला येऊन मूर्त्या बुक करतो. तर मी या सगळ्या गोष्टी कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हा ट्रॅव्हल व्लॉग आवडला असेल आणि जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये, कोणत्या तरी नवीन ट्रॅव्हल व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.